मित्र हो नमस्कार. ऐन वृद्धापकाळामध्ये सोडून गेलेल्या मुलांना आर्त विनवणी करणारी कवी दिपक काशिद यांची हृदयस्पर्शी रचना तू येईन म्हणालास ना जाताना. अभिवाचन Umesh Shinde. तू येईन म्हणालास ना जाताना, थकले रे नेत्र माझे आता. तू येईन म्हणालास ना जाताना, थकले रे नेत्र माझे आता, वाट तुझी पाहताना तू येईन म्हणालास ना जाताना. थंडी टोचरी टोचरी हात थरथरतोय माझा, थंडी टोचरी टोचरी हात थरथरतोय माझा, गोधडी तुझसाठी शिवताना तू येईन म्हणालास ना जाताना. गोधडी तुझसाठी शिवताना तू येईन म्हणालास ना जाताना. धीर देतो बाबा तुझा काम लेकराला माझ्या, धीर धीर देतो बाबा तुझा काम लेकराला माझ्या, सांगू कशा रे तुला या माझ्या वेड्या जीवाच्या येतना, तू येईल म्हणालास ना जाताना. थकले रे रे नेत्र माझे आता, वाट तुझी पाहताना तू येईन म्हणालास ना जाताना. सांज आयुष्याची झाली नातवंडे दाव मजला, सांज आयुष्याची झाली नातवंडे दाव मजला, उरी दाटल्या वेदना प्राणकंठाशी आला, तू येईन म्हणालास ना जाताना. थकले रे नेत्र माझे आता, वाट तुझी पाहताना तू येईन म्हणालास ना जाताना. तू सोडून शहरात निघताना येईन म्हणालास ना जाताना. भरशील का रे आनंद आता संध्या आयुष्याची सरताना, भरशील का रे आनंद आता संध्या आयुष्याची सरताना. नको विसरू शब्द तुझा, नको नको विसरू शब्द तुझा, तू येईन म्हणालास ना जाताना, तू येईन म्हणालास ना जाताना. खूप धन्यवाद.